वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत सतत तीन वर्ष दुष्काळ पडला. प्रदीर्घ दुष्काळावर मात करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. दुष्काळानं डगमगून न जाता ती एक संधी मानत त्यांनी राज्यभर दौरे करून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून राज्यातील जनतेला दिलासा दिला. तीच योजना पुढं देशपातळीवर स्वीकारण्यात आली.
पाऊस नसला म्हणजे किती अडचणी निर्माण होतात याची आता आपल्या सर्वांना फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झालेली आहे. आणि या देशामध्ये मानवी शक्ती जी मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं, ती मानवी शक्ती सुद्धा या दुष्काळाच्या निमित्तानं किती कामाला लागलेली आहे याचंही आपल्याला दृश्य पाहायला मिळालं.
त्या काळात बांधलेल्या लहान, मध्यम आणि मोठ्या धरणांच्या आणि गावोगावच्या रस्त्यांमुळं पुढं राज्यातील कृषी आणि औद्योगिक क्षेत्रात फार मोठी प्रगती झाली. अथक समाजसेवेचा व्यासंग, अभ्यासू वृत्ती, आकर्षक व्यक्तिमत्व, मनमिळाऊ स्वभाव यामुळे जनमानसात त्यांची प्रतिमा अतिशय लोकप्रिय झाली होती. माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या मनातील आधुनिक आणि प्रगत अशा सुंदर महाराष्ट्राचं मानचित्र माननीय वसंतराव नाईक यांनी तितक्याच धडाडीनं प्रत्यक्षात उतरवलं. कर्तृत्व संपन्न, उच्च विद्याविभूषित, बुद्धिमत्तेची उत्तुंग झेप असलेल्या नाईक साहेबांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उमटवला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये नाईक साहेब लोकसभेवरही निवडून आले आणि देशाच्या संसदेतही त्यांनी प्रभावी कामगिरी केली. प्रदीर्घ काळ राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करणाऱ्या वसंतराव नाईक साहेबांना उभा महाराष्ट्र हरित क्रांतीचे प्रणेते म्हणूनच ओळखू लागला. त्यांच्या कार्यामुळं महाराष्ट्राची घोडदौड आजही सुरू आहे. आजचा महाराष्ट्र अनेक क्षेत्रात अग्रेसर ठरतो आहे, प्रगती करतो आहे.
त्रिवार वंदन करते तुझला महाराष्ट्राची प्रजा, दिनदुबळ्यांचा शेतकऱ्यांचा तूच जाणता राजा. महाराष्ट्राच्या क्षितिजावरती एक उजळला तारा, या भूमीवर प्रगतीचा ये झगमग प्रकाश सारा.
कृषी औद्योगिक क्रांतीचा हा खंबीर सच्चा नेता, यशकीर्तीचा समृद्धीचा अजिंक्य हाच प्रणेता. जलक्रांतीने तुझ्याच हातून बहरून आली माती, हिरव्या हिरव्या मखमालीवर धनधान्याचे मोती. वसंत स्मृतींचा दरवळतो हृदयी सुगंध ताजा, दिनदुबळ्यांचा शेतकऱ्यांचा तूच जाणता राजा.
आपल्या उत्कृष्ट कार्यशैलीचा ठसा उमटवणारे जनमानसातील लोकप्रिय नेते, उत्कृष्ट संसदपटू, उत्तम प्रशासक, शेतकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब दिनांक अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी अनंतात विलीन झाले. प्रगतीच्या वाटेवर महाराष्ट्राचा विकास रथ सदैव आघाडीवर ठेवणारे स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.